तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आवरले आता सकाळचं आणि वाजलेत 5:45. तर निघाले आता मी कामावर. बॅग वगैरे भरली घेतली आणि नाश्ता बनवला पोहे, पण मी काय आता घरी नाश्ता नाही केला, पोहे बनवले, डब्यामध्ये चालवलेत थोडेसे, आता तिकडचं नाश्ता करणार. पाणी वगैरे भरलं आहे टाकीमध्ये आणि निघाली आता 5:45. बस आली असेल तर बसच्या अगोदर आपल्याला तिथं उभं राहायला पाहिजे जाऊन. थंडी आहे ना, तर मग हे घेऊन जाते मी. आणि गोळ्या वगैरे पण चालवल्यात एका टायमाच्या. तर चला निघते आता. हाय सगळ्यांना, आले कामावर आणि आज खूप लेट झाले मला. बसने आले, बस उशिरा आली ना, त्याच्यामुळं उशीरच झाला आज आणि थंडी खूप आहे. तर चला आता जाते कामावर, घेते काम करून. उशीर झाला आहे आज, एंट्री करते. चला जाते. सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी छान असं, पण खूप थंडी आहे. चला बोलते नंतर. मध्ये लिफ्ट तर खालीच होती, बरं झालं बटन दाबलं लगेच
Doors closing.
आले लिफ्टमध्ये. आता हा
Going up.
तेल लावलंय डोक्याला काल, गोळ्या पण सोबत आणल्यात, नाश्ता सोबत आणलाय. म्हणलं हे दोन कामं केले का मग नाश्ता करेल. आले गोळ्या घे, गोळ्या खाऊ खाऊ कंटाळा आलाय का जरा.
Level 5. Doors opening.
चला आले आता कामावर, 6:15 वाजलेत. चला नंतर बोलतो. माळ्यावरचं काम झालं आहे आणि लिप आली, आता जाते 45 माळ्यावर चालले. आता वाजले जवळजवळ 6:40 झालेत, आता जाते पटकन. आता 45 माळ्यावर आले आणि बाहेर अजून अंधार असे बघा, 7:40 झाले आत्ताशी. तर आले आता, घेते काम करून. इथं जायचंय, इथं जायचं, आता इथं काम करते. तर चला, काम करणं गरजेचंच आहे इथं. नंतर बोलते आता सगळ्यांना. तर आता माझं काम झालेलं आहे, ते दोन कामं झालेत आणि नाश्ता करते मी आता थोडासा. गोळ्या घ्यायच्यात मला, तर बसले आता इथं मी. ह्याच्यामध्ये थोडेसे पोहे आणले, तर करते नाश्ता. तर असा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आणि बघत जा व्हिडिओ, जसे असेल तसे टाकते मी रोजचं आपलं रुटीन, जाता येताना कामावर जेवण बनते, रेसिपीचे व्हिडिओ टाकते, तर बघत जा, सपोर्ट करा. तर आता डबा उघडते, नाश्ता करते. आताच माझा नाश्ता झाला, आता जाते दुसरीकडे काम करायला.
गोळ्या घ्यायच्यात अजून. गोळ्या सोबत आणल्या. हे काय गोळ्या आणल्या सोबत, आता गोळ्या घेते. घेतल्या आताच. चला जाते आता दुसरीकडे कामाला. आता वाजलेत 8. आज काय स्वयंपाक बनवून नाही आले, काय नाही, पोहे बनवले होते नाश्त्याला. आता घरी जाऊन परत स्वयंपाक करावा लागेल. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. असा सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग ठेवते, बाय बाय.